नमस्कार मित्रांनो, आज आनंदाची अशी बातमी आहे. यूट्यूब यूट्यूबकडनं माझं फर्स्ट पेमेंट आलेलं आहे. पहिला पगार माझा यूट्यूबचा झालेला आहे. अत्यंत परिश्रमाने, एक वर्ष परिश्रम मी यूट्यूबवर घेतल्याने आज माझा पहिला पगार, तेही आई श्री महालक्ष्मीच्या कृपेने आणि श्री रेणुका मातेच्या कृपेने आणि तुळजाभवानीच्या कृपेने हा यूट्यूब चॅनल मी काढला होता आणि त्यांच्याच कृपेने हे आज एवढे मला यूट्यूबचा पगार भेटलेला आहे. तर प्रथम हा पगार मी त्यांच्याच चरणी अर्पण करत आहे. मला ह्या पगाराची काही गरज नाही, फक्त माझी भक्ती में शक्ती हा यूट्यूब चॅनल चांगला चालावा आणि श्रद्धेने चालावा आणि भक्तांना माझे व्हिडिओ चांगले आवडावे यासाठी हा मी यूट्यूब चॅनल काढला होता. पण देवाने मला हा भरपूर प पगार दिलेला आहे आणि हे माझं पहिला पगार आहे, तो मी मी आईसाहेबाच्या चरणी अर्पण करत आहे. तर आता आईसाहेबाचा आपण मानपान करूया मित्रांनो. तर पहिल्यांदा आपण आईसाहेबाच्या चरणी श्री महालक्ष्मीच्या कृपेने आपल्याला यूट्यूबचा पगार मिळाला आहे, तर त्याला हळदी कुंकू लावून आपण पगार तिला देऊया, आईसाहेबापुढं महालक्ष्मी पुढं ठेवूया. तसेच आईसाहेबाला आपण हळदी कुंकवाचा मान देऊया. हळदी कुंकवाचा मान दिल्यानंतर आपण आईसाहेबाला आपण आईसाहेबाचे ओटी भरणार आहोत. तर ही खणा नारळाची ओटी आपण घेतलेली आहे मित्रांनो, ह्यात बघू शकता तुम्ही खणा नारळाच्या ओटीने का तर आईसाहेबाने आपली चॅनलवर चांगली कृपा केलेली आहे ना. आता माझं एवढंच म्हणणं आहे की जो कोणी हा माझा व्हिडिओ बघला आणि श्रद्धेने हा व्हिडिओ शेअर करेल त्याला आई श्री महालक्ष्मीची कृपा लाभावे आणि त्यांना भरभराट व्हावे. तर यूट्यूबचं मी धन्यवाद म्हणत आहे मित्रांनो, यूट्यूबमुळे आज मला एवढा पगार मिळालेला आहे. तर चला आता आपण आईसाहेबाची ओटी भरूया. तर मित्रांनो आता ओटी भरलेली आहे आणि आता आपण आईसाहेबाला ओवाळून घेऊया. तर माझ्या घरामध्ये श्री महालक्ष्मी देवी कोल्हापूर याचं देवस्थानाचं ठाणं आहे. तर त्याच्याच कृपेने आणि त्यांच्याच आशीर्वादाने मी भक्ती में शक्ती हा यूट्यूब चॅनल खोलला होता. तर माझा चॅनल हा या आई महालक्ष्मीच्या कृपेने चांगला चालला आणि आज पहिला पगार मी हा माझ्या महालक्ष्मीच्या चरणी अर्पण केलेला आहे. तर मित्रांनो नक्कीच आम्ही आता celebration करणार आहोत पहिल्या पगाराचं आणि पहिला पगार आम्ही यूट्यूबच्या माध्यमातून आणि तुमच्या गोड गोड असे माझे यूट्यूब सबस्क्रायबर आहेत आणि बांधव आहेत, मित्रमैत्रिणी आहेत, त्यांच्याच सहकार्यामुळे मी आज इथपर्यंत येऊ शकलो आणि मला पहिला पगार मिळू शकला. आणि अजून असेच तुमच्या आशीर्वादाने आणि तुमच्या साथीने माझा यूट्यूब चॅनल चांगला चालावा आणि चांगलं मी समाजापुढे रूढी परंपरा मांडाव्यात हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जो कोणी माझा हा व्हिडिओ बघेल आणि जो कोणी माझा हा व्हिडिओ शेअर करेल, श्री महालक्ष्मी देवी त्यांना चांगली कृपा करेल. चला तर आता आपण महालक्ष्मीचे दर्शन घेऊया. ही कोल्हापूरची महालक्ष्मी आहे मित्रांनो, अत्यंत जागृत देवस्थान आहे. आणि तुम्हाला जर नवरात्रामध्ये किंवा देवदेवाचा कार्यक्रम करायचा असेल तर तुम्ही माझ्याशी संपर्क साधा. तुमच्या घरी येऊन आरती केली जाईल, देवीचा जागर केला जाईल मित्रांनो. ही आहे माहूरगडची रेणुका माता, त्याचं आमचं कुलदैवत आहे आणि त्याचा घरामध्ये टाक आहे. आणि अखंड महाराष्ट्राची कुलदैवता श्री तुळजाभवानी आहे. हीच ती महालक्ष्मी कोल्हापूरची जी माझ्या घरी सोन पावले आलेली आहे मित्रांनो. आधी आपण तिला मानपान देऊया मित्रांनो. ही माझा पहिला पगार असल्यामुळे मी हे करत आहे मित्रांनो. आई महालक्ष्मीच्या कृपेने माझा व्हिडिओ चॅनेल, YouTube channel चांगला चालावा आणि देवीने जे कोणी महालक्ष्मीचे व्हिडिओ बघत असतील त्यांना देवीने चांगला आशीर्वाद द्यावा मित्रांनो. आता आपण महालक्ष्मीची पूजा केलेली आहे, हार घातलेला आहे आणि तिकडं देवघरासमोर ओटीही भरलेली आहे. तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण बघा. अजून आपल्याला celebration करणं बाकी आहे. YouTubeच्या माध्यमातून आपण एवढा पैसा कमवणार आहे. छोटीसा माझा पगार आलेला आहे मित्रांनो. माझ्या गरीब परिस्थितीमधून मला YouTube साथ देत आहे आणि माझ्या गरीब परिस्थितीला हा YouTube साथीदार आहे. तर तुम्हीही माझे मायमाऊली साथीदार आहात. तर चला आता आपण celebration करूया. लाईक करा, सबस्क्राईब करा. चला आता आपण celebration करणार आहोत. हे बघा मित्रांनो, असा मी केक आणलेला आहे आणि खूप खूप YouTubeचा धन्यवाद मित्रांनो. भक्ती में शक्ती चॅनेल आहे माझा. छोटंसं गरीब कुटुंबाचा आम्ही आलेलो आहोत मित्रांनो. छोटंसं celebration आहे. त्यांना तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा. स्टॉप. हे माझी मोठी मुलगी आहे कावेरी. श्री महालक्ष्मीच्या करवीर निवासिनी या नावावर मी तिचं नाव कावेरी ठेवलेलं आहे. हाय कर बेटा.
हाय.
ही माझी जान्हवी आहे, हिला आम्ही शिवानीही म्हणतो. ही छोटी मुलगी आहे माझी. आणि ह्या आमच्या मातोश्री आहेत मित्रांनो. यांच्याच आशीर्वादाने आणि कृपेने सर्व चाललेलं आहे मित्रांनो. तर आमच्या मातोश्रीसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला आता आपण सबस्क्राईब चॅनेल सबस्क्राईब करा आणि आता आपण celebration करूया.
बोटकन. Thank you YouTube, thank you YouTube, thank you YouTube.
भक्ती में शक्ती, thank you. भक्ती में शक्ती.
चला मित्रांनो, तुमच्या आशीर्वादाने माझं चॅनेल चांगला चाललेला आहे आणि अजून चांगला जावे. आई महालक्ष्मी तुम्हाला चांगली सद्बुद्धी देवो, चांगली कृपा करो, सर्वांचं कल्याण करो. भक्ती मी शक्ती या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पहिल्यांदा भेटण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला बटन दाबा, जेणेकरून मी टाकलेले व्हिडिओ तुम्हाला सर्वात प्रथम दिसतील. धन्यवाद मित्रांनो.